हाय, हॅलो, नमस्कार. मी राणी तुपे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे राणी तुपे. तर थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलेलं असणार आहे की आज व्हिडिओ कोणत्या विषयावर आहे. तर हो, आज आम्ही आजीला छोटंसं suprise दिलं होतं. अगदी छोटंसं gift आहे, पण ते तिच्यासाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, कारण की तिचा मोबाईल खराब झालेला होता आणि त्याच्यामध्ये बिलकुलच आवाज वगैरे काहीच येत नव्हता. तर त्यासाठी आम्ही आज आजीला gift दिलेलं आहे. छोटंसं छोटा एक मोबाईल आहे, पण तुम्ही सगळा व्हिडिओ बघा. इथे तिला काहीच माहिती नाही की काय आहे. आणि आम्ही बाळाला म्हटलं तिला दे, तर बाळ तिला देते. तिला काय वाटलं माहिती का, की याच्यामध्ये त्याच्यासाठी काहीतरी gift आहे, कारण की आता याचा एक 5 दिवसाच्या नंतर बर्थडे, याचा 15 ऑगस्टला बर्थडे आहे आणि आमची चालू आहे बर्थडेची तयारी. त्यासाठीच माझे डेलीचे व्लॉग्स मी थोडे स्टॉप केलेले आहे, कारण की मी बर्थडेच्या कार्यक्रमाच्या तयारीमध्येच थोडीशी लागलेली आहे, त्यामुळे मला डेली व्लॉग बनवायला वेळ मिळत नाही आहे. तर तिला वाटलं की काहीतरी त्याचाच बर्थडेचा आहे, त्याच्यामुळं ती बघ, तिला काहीच नाही माहिती की यामध्ये काय असणार आहे काय नाही. मग तिला आम्ही सांगितलं त्याचंच gift आहे, तू खोल फक्त. तर तो तिला खोलून देत नव्हता. तर तिला मी म्हटलं त्याचं वरचं जे स्टिकर आहे ना ते त्याला दे, म्हणजे तो शांत बसेल. तर तिनं त्याला ते वरचं स्टिकर दिलं आणि मग ती तिला खोलेपर्यंतही समजत नव्हतं की त्याच्यामध्ये काय आहे. मग नंतर म्हणते हो मोबाईल आहे. कसं आहे ना फ्रेंड्स, ह्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये पण खूप समाधान असतं काही काही जणांचं. हिचा फोन खूप दिवसांपासून खराब झालेला होता आणि ती किती खुश झाली. छोटासा फोन आहे, जास्त अमाऊंटचा नाही आहे, जास्त काही याचा नाही आहे, पण तरीही तिच्या चेहऱ्यावरची स्माईल तुम्ही बघा किती किती ती खुश झालेली आहे. आणि ती तुम्हाला सांगू का, ती रोज सकाळ संध्याकाळ माझ्या बाळासाठी रोज घरी येते, रोज त्याच्यासोबत खेळते, त्याच्यासोबत त्याला आंघोळ वगैरे घालते. आत्तापर्यंत तो 1 वर्षाचा झाला, पण त्याला ती मालिश वगैरे सगळं माझी आजी करते. तर तिचा फोन खूप दिवसांपासून बिघडलेला होता आणि आम्हालाही तिला कॉल करायचा असला ना कधी कुठे आहे काय विचारायला, तर आमचा पण प्रॉब्लेम होत होता, तिचाही प्रॉब्लेम होत होता. त्याच्यामुळं म्हटलं चला एकदा तिला छान असं मोबाईल gift देऊन टाकू. तर हा माझ्या भावाने तिला gift दिलेला आहे. छोटासा आहे फोन, पण तिच्यासाठी तो खूप मोठा फोन आहे. <laughs> तर ती किती खुश आहे बघा. तिला काढताही येत नाही व्यवस्थित. कसं असतं, ही जी आपली पिढी आहे ही खूप भोळी पिढी आहे आपली. तिचा आधीचाही फोन तिला आम्ही शिकवलेला होता आणि इथे आता माझा भाऊ शिकवतोय, हे बटन दाब, असं चालू करायचं, हे ते, जेणेकरून काही कुठं जर अडचणीत असले त्यांना कॉल लावता आला पाहिजे वगैरे. तर चला गाईज, आजचा असा व्हिडिओ होता माझा. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. Bye and take care.